माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
मधल्या सुट्टीला डब्बा खायची मजा,
बिगिळीस आता पोटात जा.
खारीच्या दातांनी शेर केल्या लिमलेच्या गोळ्या. कधी ग्राउंडवर मित्रांच्या वेड्या भलत्याच करामती.
आता शिंग नाही येणार.
पीटीच्या पिरडला शिट्टीच्या तालावर गमतीशीर कवायती.
मनावरती जशी बाकावरती साऱ्या कर्कटकाने कोरली नावे.
शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन. आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं, नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची.
शाळा सुटल्यावर उडती फुलपाखरांचे थवे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
होमवर्क चाचणीला कॉपी पुरवणारे पंटर,
मिनिस्टर एक शाही शायनिंग मार मॉनिटर.
आजची मुलं ड्रोन उडवतात आणि एक आम्ही होतो जे चतुराने विमानं उडवायचो, तेही नको तिथे लँड व्हायचे.
बाईंच्या तासाला टंगळ मंगळ,
बड्डे कोणाचा कोणाची चंगळ.
ऑफ पिरियडला तर नेहमी दंगल, तरी चुकला नाही सरांचा अँगल.
कधी वरांड्यात कधी मैदानात रोज तेच खेळ नवे.
पेपरात हमखास लिहिता येणारे दोनच प्रश्न, रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा. पेपरातल्या जोड्या लावता लावता वर्गातल्याही जोड्या अचूक लावायला लागलो.
भेंडी पाठ केलेलं काहीच नाही.
किती रट्टा मारून ही पेपरला प्रश्न नवे.
रोज शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
पिकनिकला रंगायची मुला मुलींची अंताक्षरी आणि सोबतीला असायची बटाट्याची भाजी आणि पुरी.
खेळात खुन्नस चिडवा चिडवी, मारा माऱ्या खिल्ली उडवा उडवी.
गॅदरिंगच्या तालमीची गोष्टच न्यारी. गोष्ट साधी, पण तेव्हाची फिलिंगच भारी.
त्यातच येते शाळेची पूर्वपरीक्षा. शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा आली, जाणीव झाली शाळा आता आपली कायमचीच सुटली.
आजच्या या माजी विद्यार्थी मेळाव्यानिमित्त उपस्थित या प्रशालेचे स्थापनेपासून
मग येतो दिवस शाळेच्या निरोपाचा, सेंड ऑफचा.
ते शेवटचे क्षण आठवती.
गतवर्षीपर्यंत उपस्थित सर्व माजी विद्यार्थ्यांचं मी हार्दिक स्वागत करतो.
भरलेल्या डोळ्यांनी घेतल्या गळा भेटी.
बरेचदा या शाळेच्या संबंधित सर्व आयोजित केले जात आहेत.
किलबिल त्या घरट्यातून हरवले कुठे पाखरांचे थवे.
मला एक अभिमान वाटतो. मी अनेक शाळेसारख्या मोठ्या शाळेत काम केलेलं आहे. मांडवा नंबर 2 सारख्या मोठ्या शाळेत काम केलेलं आहे, जिथे पटसंख्या पण भरपूर आहे आणि मोठ्या मोठे माजी विद्यार्थी आहेत.
पाखरू होऊन आलो, खांद्यावर तुझ्या बागडलो,
पण तिथे जितकी शाळेशी माजी विद्यार्थ्यांची नाळ जुळलेली नाही आहे, त्यापेक्षा माझ्या या ग्रामीण भागामध्ये, या गावामध्ये माझे माजी विद्यार्थी या शाळेशी संलग्न झालेले आहेत.
पंखात बळ दिले तू,
आणि याचा प्रत्यय आम्ही गेली 2-4 वर्ष घेतो.
पक्षी बनून सज्ज झालो.
2022मध्ये आपल्या शाळेचा अमृत महोत्सव साजरा केला.
ओल्या मातीच्या गोळ्याला
त्यावेळी सतीश कोविटकर, भिवा सावंत, राजा गोविटकर यांनी या सर्व माजी विद्यार्थ्यांना एकत्र करण्याचा त्यावेळी प्रयत्न केला आणि तो यशस्वी झाला.
दिलास तू आकार, संस्कार घडवूनी शिल्प तू केले साकार.
आणि तिथपासून आजपर्यंत वेळोवेळी आम्ही ज्या ज्या वेळेला माजी विद्यार्थ्यांना हाक देतो त्या त्यावेळेला ते आमच्या हाकेला धावून येतात आणि आमचा कोणताही कार्यक्रम असू दे तो यशस्वी करतात.
मायेने वर्ग सजविले जणू दुसरे घर मानूनी.
यापुढे हे असंच तुमचं सहकार्य आम्हाला लाभेल असं या मेळाव्याच्या निमित्ताने मी तुम्हाला आवाहन करतो आणि माझे प्रास्ताविकाचे दोन शब्द.
पोरके वाटे आज आम्हाला तुला चाललो सोडूनी, आईच्या मायेने लाविला जिने लळा.
मी विसरू कशी ती शाळा, धन्य ती माझी शाळा.
यापुढे बांधकाम इमारत त्या अनुषंगाने मागे काही दिवसापूर्वी आम्ही 2-3 वर्षामागे
धन्य मराठी शाळा.
चालू आहे बांधकाम, पण अगदी राहिलेले चालू आहे.
अजूनही मिस करतो ते सारे, ते क्षण, तो जिव्हाळा.
शैक्षणिक पूर्ण
मोठ्यांच्या दुनियेत हरवलेला मी आणि माझ्यातच हरवलेली माझी मराठी शाळा.
एकटाच शब्द देत नाही की माझ्याबरोबर विद्यार्थी आहेत, एका हाकेसाठी
धन्य ती मराठी शाळा. ती स्वतः ओसाड होत चालली आहे,
गेल्या 2-3 वर्षातून अनुभवलेली
पण तिने आज अनेक पालकांना आपल्या मुलांच्या इंग्रजी शाळेची फी भरायच्या लायक बनवले.
राहता राहिला प्रश्न काय झालं, आपण सर्वजण म्हणावं तशी उपस्थिती, जरी सगळे आपल्या कार्यात सहभागी असले तरी म्हणावी तशी उपस्थिती इथे नाही माजी विद्यार्थी.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा मध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे. पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
मधल्या सुट्टीला डब्बा खायची मजा.
बिगेस आता पोटात जाणार.
खारीच्या दातांनी शेर केला लिमलेटच्या गोळ्या. कधी ग्राउंडवर मित्रांच्या वेड्या भलत्याच करामती.
पीटीच्या पिरियडला शिट्टीच्या तालावर गमतीशीर कवायती.
मनावरती जशी बाकावरती साऱ्या कर्कटकाने कोरली नावे.
शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन. आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं, नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची.
शाळा सुटल्यावर उडती फुलपाखरांचे थवे. पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे.
ह्या महत्वाचा काय की जवान महत्वाचा. बाकीचा सगळा जवान बरा झाला म्हणजे आमचं मेळावा चांगला झाला. <laughs> तर काय म्हणायचं आता?
होमवर्क चाचणीला कॉपी पुरवणारे पंटर.
मिनिस्टर पेक्षाही शायनिंग मारे मॉनिटर.
आजची मुलं ड्रोन उडवतात आणि एक आम्ही होतो जे चतुराने विमानं.